अंड्याचे पकोडे. तर चला बघूया कसे बनवले आहेत. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंड्याचे पकोडे बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी अंडे सगळे स्वच्छ शिजवून धुवून घेतलेले आहेत. अंडे वरची साल बी काढून घेतलेले आहेत, बघू शकताय. त्याला साईड ठेवून देऊया. त्यासाठी घेतला एक बॉल घेतले बघा 1 कप बेसन, अर्धा कप बघा तांदळाचं पीठ घेतलंय, ते बी वतून घेऊया. अर्धा चमचा हळद बघा जरासा, लाल तिखट अर्धा चमचा, अंडा मसाला घातलाय, ह्यांना मस्त लागतंय. बरं चवीप्रमाणे मीठ, ओवा घेतलाय बघा, त्याला हातावर मॅच करून घालूया. कोथिंबीर घेतलं एकदम ताजं कापून बारीक, हलवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया सगळं. पीठ असं मस्त कालवून घेतलंय मी. थोडासा बघा खायचा सोडा घातलाय, घालून सगळं मिक्स करून घेऊया. सगळं आता कालवून घेतलंय, थोडं देर साईडला ठेवलंय मी. आता हे अंडी घेतले, आता मी कापून घेते. एकात दोन करून घ्यायचे ते. हे पाशी सगळे अंडे असेच करून घेते. सगळे अंडी कापून घेतलेत मी, साईडला ठेवले ते. आता साईडला मी तेल बी ठेवलंय, तेल बी चांगलं तापलंय. आता आपण तळून घेऊया पकोडे. बघा एक अंड असं घ्यायचं, करू शकताय, हाताने बी करू शकताय. चांगलं तापलंय, मी थोडंसं पीठ टाकून बघितलं होतं. आता अंडी सोडून घेऊया तेलात. मी हाताने बी दाखवते. सोडून छान होते. तर अंड्याला फिरवून घेऊया आपण, दोन्ही साईडने छान तळून घेऊया. मस्त असे तळले ते बघत दिसत असेल तुम्हाला किती छान झालेत बघा. अंड्याचा कलर बघा किती मस्त आलाय. आता आपण काढून घेऊया. छान तळले गेलेत, काढून घेते. मस्त झालेत बघा. सगळेच अंडे असेच तळून घेते मी. बघा आपले अंडे पकोडे एकदम बनवून रेडी आहेत आणि मस्त झालेत. तुम्हाला तोडून बी दाखवते एक मी.
बघा मस्त झाले त्याशी. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक उद्या भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर बाय.